नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या मुरुडमध्ये आणि आपण जात आहोत मित्रांनो आज आई भवानीच्या जगदंबेच्या दर्शनासाठी, आई कुलस्वामिनी तुळजा भवानीच्या दर्शनासाठी आज आपण जात आहोत तुळजापूरला. तर चला तर मग ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण महत्त्वाची माहिती ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये भेटणार आहे. मित्रांनो, आपण टू व्हीलरनं जात आहोत. सध्या आपल्यासोबत आहेत आपले अमित भाऊ. आपल्या ब्लॉगमध्ये आज आहेत आपले अमित भाऊ. अमित भाऊ, सगळ्याला नमस्कार करा.
नमस्कार मित्रांनो.
तर अमित भाऊ आज आपल्यासोबत आहेत. तर बघूयात आपला आज प्रवास कसा होतोय आणि जे काही महत्त्वाची माहिती असेल रस्त्याने ते पण तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर मुरुड ते तुळजापूर आपण जात आहोत टू व्हीलरनं. अमित भाऊ,
बरे.
सीताफळ आहे, जांब नाहीत.
आहेत का पिकलेले?
जायचं का? हम्म मंदिर मंदिर मंदिर
गेले लोक महागारी काय येईलेत की.
हो, आता काय झाले?
हा, नाही.
अरे बापरे, अरे अमित भाऊ अवघड आहे धंदा.
आबा बाबा, आता कसं जायचं? धबधबा.
अरे कुठून, अरे कसं, बाबा बाबा बाबा, लय झालं की रमणार.
आता कसं करावं? पळसपच्या पुढे आल्यावर पुलावर असा आहे, पूल फुटलेला आहे या ठिकाणी. तर बघू शकता, हे चलत यायला गाडी वाहने जात नाहीत. तर येत असलं होतं दुसऱ्या मार्गाने जावा.
तर
चला आता निघालो माघारी.
आता दुसरा मार्ग.
आता दुसरा कुठला मार्ग आता मला.
ह्याच्या बाई येईल काय होते ही माघारी.
तर मित्रांनो आता लोचा असा झाला आहे आपल्यासोबत की आपण मुरुडवरनं आलतो पळसपला आणि पळसपहून जाणार होतो तेर मार्गे धाराशिव, धाराशिव मार्गे tuljapur. तर लोचा असा झाला मित्रांनो की पळसपमध्ये पळसपच्या थोडं शंभर मीटर पुढं गेल्याच्या नंतर एक पूल आहे आणि त्या पुलाचं काम चालू असताना ते पूल मित्रांनो पुलाच्या अलीकडूनच फुटलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरून गाडी जाऊ शकत नाही. तर तुम्ही जरी कुणी या मार्गे येणार असाल किंवा तुळजापूरला जाणार असाल तर प्लीज मित्रांनो कुणीही या मार्गे येऊ नका, कारण जाण्यासाठी रस्ता नाही. तर आता बघूत आपण, आता आपण निघालो तो वापस बघूत वापस म्हणजे काय घरला वापस जाणार आपण आपण चाललो आता थोडं रिवर्स येऊन बघूयात आपल्याला कुठून रस्ता भेटतंय ते आणि आपण दुसऱ्या मार्गे जाणार आहोत तुळजापूरला मित्रांनो आता. तर चला जाऊयात. आणि आपण सध्या आहोत पळसपमध्ये, पाहू शकता तुम्ही सगळीकडे इकडे नर्सरी आहेत नर्सरी आहेत. जर कुणाला कांद्याचं रोप असेल, वांग्याचं रोप, कसलंही रोप असेल, कुठल्याही जातीचा कांदा असेल, पांढरा असेल, हरणा असेल, कसलाही असेल तर या गावामध्ये येऊन तुम्ही कांद्याचं रोप घेऊ शकता. खूप सुंदर असं रोप भेटतं इथं, एका रोपासाठी प्रसिद्ध असं गाव आहे. मुरुडच्या जवळच पळसप या गावी ही सगळ्या नर्सरी आहेत मित्रांनो. अमित भाऊ आता चला मग कसं करायचं आता,
चला मग दुसऱ्या मार्गे.
चला आता दुसऱ्या मार्गे जाऊ आता काय.
हम्म, चला. तरी तुझं नाव काय? शांत शांताई. जाग्या जाग्यावर पेट्रोल पंप आहे तिथं, इथून इतक्यावर ती नाहीत लगट, तिथं एक इथं एक.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत तेरढोकीमध्ये, बार्शी रोडच्या तेरढोकीवरती आपण आलेलो आहे. ते आपल्या आमच्या पाठीमागं कारखाना आहे. चला आता बघूत पुढे जाऊत. तेरढोकीवरनं धाराशिव, धाराशिवला आपण हायवेला पोचताल, नंतर पुढला प्रवास करतो आपण. सध्या आपण आहोत तेरढोकीमध्ये. सध्या आपण इथं चहा वगैरे घेऊ तिथं थोडा. अमित भाऊ चहा प्यायचा का नाश्ता करायचा आहे?
चहा पिऊ नाश्ता काय करून करून आला मग.
गरम केला का?
हं.
बरं बरं.
हा, नाही नाही जाऊ दे, सरळ सरळ जाऊ दे.
हो मी गुळा
गुळाचा चहा. चला चला.
पाणी भरून जाऊ.
चहा प्यायचा का नाश्ता करत आहे भाऊ?
चहा पिऊ, नाश्ता काय करून आला.
नाही का नाश्ता का उपवास आहे?
उपवास, हा, उपवास आहे.
उपवास आहे.
हा.
बरं बरं. तर मित्रांनो आपण थांबलेलो आहोत आता सध्या खूप गुळाचा चहा. आपण सुंदर असा आता एक गुळाचा चहा पिणार आहोत. बघू आता चहाची टेस्ट कशी आहे, क्वालिटी क्वांटिटी कशी आहे बघू यांची. बघा आला बघा चहा. ओके, छान आहे मित्रांनो, एकदम एक एकदम नंबर एक. नीट पी की. बघा आम्ही दोन चहा सांडला नीट पी की चहा. तर मित्रांनो सुंदर अशा चहात मजा घेऊन पुढल्या प्रवासाला आपण सुरुवात करणार आहोत. आता खोमने गुळाचा चहा डोकीमध्ये चौकामध्ये सुंदर चहा आहे, मला तर आवडला. आता प्रत्येकाच्या आवडीचा प्रश्न आहे. आम्ही भाऊ का हम्म. पाहू शकतो ढोकीत आता आपण जाणार आहोत थेट धाराशिवला, धाराशिववरनं tuljapur. कोणतं मंदिर आहे अमित भाऊ?
कोणतं आहे की बुवा, नंबर एक आहे.
चांगलं दिसा रे. जाऊ जाऊ नेक्स्ट टाइम आले की जाऊ तुझ्या.
हा तिला जाऊ तिकडे एक दिवस, तिकडे तीच मंदिर आहे.
नाही दरवाजा
हा मग चला मग आता इथून निघाला चहा तरी पिऊन. नाही साडालदा मनानं येत होत काय की
नाही होय कापाला
पाण्या आ नंबर आहे. रोड
एक नंबर
एकच नंबर, इकडं बी एक नंबर आहे.
एक नंबर.
रोडची क्वालिटी लय भारी आहे इकडल्या.
तुला आमदार केलं का तर निघतर म्हण रस्ते हो.
हा हो चालतंय, एवढे रस्ते नीट करतो आपली जायला.
हा हो काही नदी ही ही तेरणा नदी आहे भाऊ.
इकडं पाणी होतं काय आणि ती काय ती तिथं उभा राहायला आहे का?
हे तेरणा नदी आहे हो का, बरोबर चालले
इथं साचतंय काय की पाणी वर येतंय काय की?
तेरणा आहे का?
आणि तिथं काय आहे ती बसायला? ती काय कसलं दिसायला खतरनाक, नुसतं पाणीच पाणी आहे तिकडं.
वाघ असतील का मधी?
होय वाघ बार काय रे.
हा हा.
घनदाट जंगलातून प्रवास करत असताना
<laughs>
Take the next left onto National Highway fifty-two.
अजून आता ह्या नॅशनल हायवे वर आलेला आहोत, सॉफ्ट हायवे. आता इथून जात आहोत तुळजापूरला.
मित्रांनो फायनली आपण हायवेवर आलेलो आहोत आणि थोडंच लांब आता इथून पुढं धाराशिव आहे. धाराशिव झालं की तुळजापूर. एवढा रस्ता खराब आहे मित्रांनो, इकडून पण आल्यानंतर बत्तरच्या बत्तर रस्ता आहे. एवढं म्हणजे गाडीचं तर सांगूच नका, गाडीवर बसायचं नाही वाटायला, एवढा रस्ता खराब आहे. यायला असताल तर सांभाळून या. चला आपण जाऊयात आता सरळ हायवेने. आता काय रस्ता एक नंबर आहे, सरळ हायवेने जाऊ आणि तुळजापूरला जाऊ. धाराशिव झालं की तुळजापूर. चला आता जाताना बहुत हायवेचा प्रवास आपला कसा होतोय ते.
पाणी हायवे वर येत असेल की एवढं.
येतो जास्त झाल्यावर
झाड तर गेले मध्ये सगळे, झाड मध्ये आहेत पाण्यात. मासेदार आहे. ह्यांना बी घेऊ की ब्लॉग मध्ये. मग वरी माकडं बसलेत का काय?
ट्रॅक्टर ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर घेऊन आला.
माकडं बसलेत का काय वरी त्याच्यावर? ट्रॅक्टर आहेत वय, ट्रॅक्टर ट्रॅक्टर. आपलं ट्रॅक्टर असं झाला असतं. आबा बाबा हार कसला हाय. ब्रेक जर दाबलं त्यानं तर शाटच.
तर मित्रांनो आपण आलेलो आहोत धाराशिवच्या पुढे आलो आता. तुळजापूर इथून अवघ्या दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आपण सध्या आलेलो आहोत, हे तुम्ही पाहू शकता आपण कुठं आलेलो आहोत. सध्या महाराष्ट्रभर जे हॉटेलची चर्चा आहे, हॉटेल भाग्यश्री नाद करतिका. हॉटेल भाग्यश्रीच्या समोर आपण आलेलो आहोत. जाता जाता हे हॉटेल लागतंय. आपण काय हॉटेलकडे जाणार नाहीत, हॉटेलला व्हिजिट देणार नाहीत, कारण सध्या नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे आपण काय तिकडे जाणार नाहीत. पण तुम्हाला एक दाखवा म्हणून दाखवतोय की धाराशिवच्या आणि तुळजापूरच्या मध्ये, तुळजापूरच्या जवळ दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरच हॉटेल भाग्यश्री आहे. सध्या गर्दी बिर्दी काय दिसणार, बहुतेक हॉटेल बंद असावं. गर्दी तर काय दिसणार झाली आहे, मार्केट कमी झालं हॉटेलचं काय माहीत नाही आपल्याला. चला
Continue on Beed, Solapur Road for two kilometers.
तर मित्रांनो हा आहे औशाकडून येणारा रस्ता. आम्ही आलो तिकडून धाराशिववरनं. तर गर्दी खूप आहे मित्रांनो, खूपच आहे. आता पार्किंगला गाडी लावून जातो आम्ही दर्शनासाठी. गर्दी खूप आहे, तर तुम्ही गाडीवर येत असाल किंवा चालत येत असाल तर व्यवस्थित या आणि व्यवस्थित जावा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता घेतो आम्ही दर्शन वगैरे. तोपर्यंत आई राधा उदा उदा, जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.